औरंगजेबाला चार मुली होत्या. त्यातील झिनतुन्निसा ही मुळातच शांत स्वभावाची होती. जेव्हा औरंगजेब वार्धक्याकडे वळला, तेव्हा तो अनेक आठवणींमध्ये हरवून जायचा. त्याने दख्खनवर चढाई करण्यासाठी आणलेले पाच लाख सैन्य, चार लाख जनावर, एकाहून एक सरस सरदार, खूप पैसा यांच्या मदतीने त्याने मोहिमा करून सुरुवातीला आपले संसार सुरू केले होते. त्याने आपल्या सोबत जे सैन्य आणले होते, त्या सैन्याची मुले देखील आता मोठी झाली होती. ती मुले इथे जन्मली आणि इथेच मोठी झाली. त्यांना त्यांचे मूळ घर आता माहीतच नव्हते. पायी प्रवास करून ऊन वाऱ्याशी झगडत ते जगत होते. कित्येक रात्री कधी तंबूमध्ये तर कधी उघड्यावर तसे मराठ्यांच्या भीतीने आपले दिवस घालवत होते. दख्खनमध्ये संभाजी महाराजांना संपवायला आपल्यापासून साऱ्या कटू आठवणी त्यांच्या मनात येत होत्या. वार्धक्य, अतिश्रम आणि सव्वीस वर्षाची घोडदौड यामुळे औरंगजेब आता शरीराने आणि मनाने थकला होता. थरथरती वाकलेली मान, कृश झालेले शरीर आणि त्यावरती आलेल्या सुरकुत्या, डोळ्यांवरती झालेले काळे वर्तुळे, खोल डोळे, बसक्या गालांचे खाली आलेले ओघळ असा बेसूर रूपामध्ये औरंगजेब दिवस काढत होता. त्याला मनातून आता कळले होते की सैन्यावरील देखील त्याचे हवे तितके प्रभुत्व राहिलेले नाही आणि आता तो शेवटच्या घटकेकडे वळणार आहे. एके दिवशी संध्याकाळी नमाज पढून झाल्यावरती त्यांनी आपली मुलगी झिनतुन्निसा हिला निरोप पाठवला, कारण तीच त्याच्यासोबत राहत होती आणि त्याची लहान मुलाप्रमाणे काळजी घेत होती. झिन्नत औरंगजेबाच्या तंबूमध्ये आली आणि सलाम करून बसली. बसताना तिची ओढणी खाली पडली. तेव्हा पहिल्यांदा औरंगजेबाला आपल्या मुलीच्या डोक्यावरचे पांढरे झालेले केस दिसले. आपली मुलगी ही आता वार्धक्याकडे झुकली हे पाहून त्याला थोडे वाईट वाटले. हळूच आवाज तो म्हणाला, "हमें माफ करना शहजादी, आपकी इतनी उम्र हो गई, फिर भी मैं आपकी शादी नहीं कर पाया." ती नेहमी औरंगजेबासोबत होती. ती त्याची काळजी करायची. तिला औरंगजेबाची प्रत्येक गोष्ट पटत होती असंच नाही, तरी देखील ती त्याला विरोध करत नसे. त्यामुळे आपल्या वडिलांचे तोंडून असे शब्द ऐकून ती आपल्या वडिलांना म्हणाली, "आप ऐसा क्यों कह रहे हैं अब्बाजान? मेरी जिंदगी तो आपका ख्याल रखने के लिए ही तो है." "नहीं बेटी, आपकी बहन जिन्नतुनिसा हमारी कैद में ही मर गई. हमारे हर बेटे ने बगावत की. ये तख्त हासिल करने के लिए हमने अपने भाइयों को और उनके बच्चों को मरवाया." हे सारे ऐकून जिनतुन्निसा दुखी झाली, पण तिने हे आपल्या चेहऱ्यावरती दाखवले नाही.
पुढे तो तिला सांगू लागला की एखाद्या सैतानाला देखील वाईट वाटेल अशी मौत आम्ही त्या संभाला दिली. तेव्हा आम्हाला असे वाटले होते की सब मराठे घाबरून आता आमच्या पुढे गुडघे टेकवतील, पण तसे मात्र झाले नाही. त्या संभाचा मौतचा तर उलटाच असर झाला. त्यांनी तर शांत न बसता वेगळीच जंग सुरू केली. जब राजाराम मर गया तब उसकी पत्नी ताराबाई हमारे खिलाफ खड़ी रही थी. त्यानंतर त्याने आपल्या मुलीला हेही सांगितले की आमची सर्वात मोठी चूक ही होती की शिवा आणि त्याचा मुलगा संभा आग्र्याला आमच्या कैदेतून सुटले. जर ते आमच्या कैदेतून सुटले नसते तर आम्हाला आज या मराठी साम्राज्यासाठी इतके झटावे लागले नसते. नंतर त्याने आपल्या मुलीला हेही सांगितले की आपल्या इस्लाम धर्मामध्ये पुनर्जन्म मानत नाहीत, पण जर का चुकून माझा पुनर्जन्म झाला तर मी कधीच पुन्हा या दख्खनच्या पहाडातील लोकांशी किंवा या शिवा आणि संभाच्या लोकांशी लढायला जाणार नाही. ही ती औरंगजेबाची मुलगी जी शेवटपर्यंत औरंगजेबासोबत राहिली. मराठी साम्राज्यामध्ये तिचे योगदान हे खूप महत्त्वाचे आहे. औरंगजेबाला ज्या चार मुली होत्या त्यात पहिली होती झेबुन्निसा, दुसरी झिनतुनिसा, तिसरी झुबेदाउन्निसा आणि चौथी मोहरुननिसा. झेबुन्निसा ही अगोदरपासूनच एक बंडखोर प्रवृत्तीची होती. त्यामुळे ती औरंगजेबाला नेहमी अनेक गोष्टींना विरोध करत असे. तिने खगोलशास्त्राचा अभ्यास केलेला होता. ती एक उत्तम कवयित्री देखील होती, पण तिचे हे असे वागणे, कविता करणे हे मात्र औरंगजेबाला आवडत नसे. त्यामुळे त्याने तिला कैदेत टाकले होते. औरंगजेबाची दुसरी मुलगी झिनतुनिसा, तिचा जन्म महाराष्ट्रमध्ये संभाजीनगर येथे झाला होता. तेव्हा औरंगजेब हा दख्खनचा सुभेदार होता. झिनतुनिसाच्या वयाची चाळीस वर्षे दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूच्या परिसरातच गेले. त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेवर आला तेव्हा पहिल्यांदा झिनतुनिसाने दिल्ली सोडली आणि ती दक्षिणेच्या दिशेने निघाली. आणि ती आपल्या वडिलांच्या वर प्रेम असणारी अशी मुलगी होती. ती मराठ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे काम केव्हा करते, जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा युवराज शाहू हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडतात. त्यावेळी झिनतुनिसा ही महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना कधीतरी असताना खूप सांभाळ करीत होत्या. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा टोकाचा अन्याय किंवा अत्याचार होऊ देत नाही. शाहू महाराजांना जेव्हा कैद झाली तेव्हा ते फक्त सात वर्षाचे होते.
त्यामुळे या सात वर्षाच्या मुलाला, या सात वर्षाच्या छत्रपती संभाजी महाराजांचे मुलाला देण्यात ती खूप सांभाळून घेते, त्याची विशेष काळजी घेते. औरंगजेब खूप क्रूर होता. आतापर्यंत त्यांनी अत्यंत क्रूर निर्णय घेतले. ती स्वतः तितकी क्रूर नव्हती. तिला प्रत्येक वेळी आपल्या वडिलांचे निर्णय पटतच असत असे नाही, पण तरी देखील ते सगळे तिच्यासाठी करणे भाग होते. अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सातला औरंगजेबाचे महाराष्ट्राच्या मातीतच मृत्यू झाला. त्यानंतर ती जवळजवळ चौदा वर्षे जिवंत होती, पण मोगल साम्राज्याची होणारी पडझड ती रोखू शकली नाही. औरंगजेबाच्या मुलांच्यापैकी कामबख्श नावाचे मुलाला ती पाठिंबा होता. दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून जवळच असणाऱ्या दर्यागंज या भागात तिने उभी केलेली एक मस्जिद आहे. तिने आपल्या वडिलांकडून आपल्या हुंड्याची रक्कम घेऊन बांधली. तिने अनेक विश्रांतीगृह, धर्मशाळा देखील बांधल्या. शाहू महाराज सात वर्षाचे असल्यापासून औरंगजेबाच्या कैदेत असताना शाहू महाराजांवर तिने अत्याचार होऊ दिले नाही. एक प्रकारे त्याचे धर्मांतर होऊ दिले नाही. या कारणासाठी तिच्या मृत्यूनंतर म्हणजे सतराशे एकवीस सालानंतर साताऱ्याच्या शाहू महाराजांनी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलाने साताऱ्यात एक बेगम मस्जिद नावाची एक मस्जिद बांधली. ही बेगम मस्जिद म्हणजे अर्थातच झिनतुनिसा बेगम यांच्या नावाने बांधलेली मस्जिद आहे. अशा प्रकारे औरंगजेब जरी क्रूर असला तरी त्याची ही मुलगी मात्र मराठा साम्राज्यासाठी एक देवदूत ठरली. जसे काट्यांमध्ये गुलाब उगवते तसे त्या औरंगजेबाच्या त्या क्रूर साम्राज्यात उगवलेले हे एक शांत असे हे फूल होते, ज्याने शाहू महाराजांचा खूप चांगल्या पद्धतीने सांभाळ केला. संभाजी महाराजांनाही जेव्हा त्या जीवघेणे यातना दिल्या जात होत्या तेव्हाही तिला दुःख होतं, पण ती आपल्या वडिलांचे पुढे काहीही बोलू शकत नव्हती. त्यामुळे ती फक्त बेधारक नजरेने सर्व काही पाहत होती.